Hey hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आयलायनर आणि काजळ एकदम सोप्या पद्धतीने कशा प्रकारे अप्लाय करतात म्हणजेच लावतात ते. ज्यांना बिलकुलच काजळ आणि आयलायनर अप्लाय करता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर मी थोडंसं इंट्रोडक्शन देते. मी आहे शुभांगी आणि मी दर आठवड्याला makeup, fashion, beauty, lifestyle, skin care, hair care अशा वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला कोणत्याही विषयामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सगळ्यात सुरुवातीला मी इथे मिऑनची ऑइल कंट्रोल कॉम्पॅक्ट पावडर घेतलेली आहे. डोळ्यांना आयलायनर लावण्या अगोदर आपल्याला कन्सीलर आणि कॉम्पॅक्ट लावणं फार गरजेचं आहे, जेणेकरून डोळ्यांच्या खालचा ओलसरपणा जो आहे तो ऑब्झर्व होईल आणि आयलायनर लावल्यानंतर ते खराब दिसणार नाही आणि खराब होणार नाही. तर इथे मी कन्सीलर लावून घेतलेलं होतं अगोदर आणि त्यावर आता मी ही मिऑनची ऑइल कंट्रोल कॉम्पॅक्ट पावडर पूर्णपणे डोळ्यांच्या खाली आणि वरी अप्लाय करून घेत आहे. कॉम्पॅक्ट पावडर लावून झाल्यानंतर मी इथे मेबलिनचं ब्लॅक कलरचं काजळ घेतलेलं आहे. आयलायनर लावताना आपण सगळ्यात मोठी चूक काय करतो की डायरेक्टली त्या काजळच्या ब्रशवर जेवढं प्रोडक्ट आहे तेवढं डायरेक्टली आपल्या डोळ्यांवर अप्लाय करण्याचा प्रयत्न करतो. पण असं न करता त्या ब्रशवरती जेवढं एक्स्ट्राचं प्रोडक्ट आहे म्हणजे जेवढं एक्स्ट्राचं आयलायनर आहे ते आधी रिमूव्ह करायचं, म्हणजेच ते काढून घ्यायचं आणि नंतरच आयलायनर लावायला स्टार्ट करायचं. तर आता मी आयलायनर लावायला स्टार्ट करत आहे. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला डोळ्यांच्या इनर कॉर्नरपासून म्हणजेच डोळ्याच्या सुरुवातीपासून ते डोळ्याच्या शेवटपर्यंत एकदम स्ट्रेट लाईनमध्ये आयलायनर लावून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने ब्रशच्या मदतीने इनर कॉर्नरपासून ते आउटर कॉर्नरपर्यंत एकदम स्ट्रेट वेमध्ये आयलायनर लावून घेत आहे. तर स्ट्रेट वेमध्ये आयलायनर अप्लाय करून झाल्यानंतर डोळ्यांच्या आउटर कॉर्नरला मी एक तिरपी रेष आखून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, जेणेकरून तुमच्या आयलायनरला एक वेगळा शेप येईल, थोडासा बाणाच्या आकाराचा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे एक थोडीशी तिरप्या टाईपमध्ये एक रेष आखून घेतली आणि ती रेष डायरेक्टली तुमच्या आयलायनरला जॉईन केली. अशा प्रकारे खूप सोप्या पद्धतीने तुम्ही आयलायनरला आकार देऊ शकता.
तर एका डोळ्याला आयलायनर लावून झालेला आहे आणि मी आता दुसऱ्या डोळ्याला देखील त्याच प्रकारे इनर कॉर्नरपासून ते आउटर कॉर्नरपर्यंत स्ट्रेट वेमध्ये आयलायनर अप्लाय करत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी स्ट्रेट वेमध्ये आयलायनर जे आहे ते अप्लाय करत आहे. तर ह्या वेळेस देखील मी परत एकदा एक छोटीशी तिरपी रेष आखून घेतलेली आहे आणि ती रेष डायरेक्टली आयलायनरला जॉईन केलेली आहे. आयलायनरला डार्क करण्यासाठी मी परत एकदा इनर कॉर्नरपासून ते आउटर कॉर्नरपर्यंत आयलायनर लावून घेत आहे. आयलायनर लावून झाल्यानंतर मी आता लावणार आहे काजळ आणि त्यासाठी मी इथे शुगरचं ब्लॅक कलरचं काजळ घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मी काजळ जे आहे डायरेक्टली इनर कॉर्नरपासून ते आउटर कॉर्नरपर्यंत डोळ्यांच्या खाली लावून घेत आहे. तर इथे माझं आयलायनर आणि काजळ दोन्हीही लावून झालेलं आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही आयलायनर अप्लाय करू शकता आणि काजळही लावू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मैत्रिणींबरोबर ज्यांना काजळ आणि आयलायनर लावता येत नसेल त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.